Hello and welcome. आज दिनांक 28 सप्टेंबर 2025, वार रविवार. <clears throat> आज तुम्ही पाहू शकता की असा धडाक्याचा पाऊस पडलेला आहे आणि गिरजा नदीच्या पात्रात असं पाणी तुंबलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, या पाण्याचा आवाज इथपर्यंत येत आहे. तर मित्रांनो, आपल्या जीवाची काळजी घ्या, जेणेकरून कशाही प्रकारची जीवितहानी होणार नाही. आणि हवामान खात्याचे सतत SMS सुद्धा येत आहे की तुम्ही स्वतःची काळजी घ्या. मित्रांनो, आजच्या या ब्लॉगच्या मार्फत आपण हेच सांगणार आहोत की अजून पाण्याचा खूप अंदाज आहे आणि पाणी येणारसुद्धा आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि पाण्यात बाहेर फिरू नका, जेणेकरून कसल्याही प्रकारची हानी होणार नाही. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.